नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण संख्या मालिका यावरील काही उदाहरणे पाहणार आहोत. खालील मालिकेत प्रश्नचिन्हा जागी येणारे पद पर्यायातून निवडा. अचूक दोन पर्याय निवडा. उदाहरण आहे सातशे एकोणनव्वद, चारशे चाळीस, सातशे अठ्ठ्याहत्तर, चारशे वीस, सातशे सदुसष्ट, चारशे, प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह. जे दोन पर्याय या ठिकाणी आपल्याला शोधायचे आहेत. ऑप्शन्स दिलेले आहेत सहाशे छप्पन्न, तीनशे ऐंशी, सातशे छप्पन्न, सातशे चोपन्न. पुढे आपण संख्या मालिका आहे अशी घेतली. सातशे एकोणनव्वद, चारशे चाळीस, सातशे अठ्ठ्याहत्तर, चारशे वीस, सातशे सदुसष्ट, चारशे, प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह. आता यामध्ये दोन मालिकांचा आपण विचार करूया. एकाड एक संख्यामधील संबंध आपण लक्षात घेऊया. सातशे एकोणनव्वद आणि सातशे अठ्ठ्याहत्तर यामधला संबंध सातशे एकोणनव्वद वजा अकरा बरोबर सातशे अठ्ठ्याहत्तर, सातशे अठ्ठ्याहत्तर वजा अकरा बरोबर सातशे सदुसष्ट आणि सातशे सदुसष्ट वजा अकरा बरोबर सातशे छप्पन्न, ऑप्शन नंबर तीन. दुसरी मालिका आपण बघूयातली. चारशे चाळीस आणि चारशे वीस यामधला संबंध चारशे चाळीस वजा वीस बरोबर चारशे वीस, चारशे वीस वजा वीस बरोबर चारशे आणि चारशे वजा वीस बरोबर तीनशे ऐंशी, ऑप्शन नंबर दोन. पुढील उदाहरण तुमच्यासाठी. पुढील प्रश्न सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. खालील मालिकेत प्रश्नचिन्हा जागी येणारे पद पर्यायातून निवडा. अचूक दोन पर्याय निवडा. मालिका दिलेली आहे दोन, तीन, दहा, पंधरा, सव्वीस, प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह. ऑप्शन्स आहेत सव्वीस, पन्नास, सदोतीस आणि पस्तीस. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.